नमस्कार मंडळी, तर आज बनवूया टोमॅटोचे पापड. म्हणजेच काय तर टोमॅटो व तांदळाच्या पिठाचे हे पापड बनवायला अगदी सोपे आहे, कारण हे पळी पापड आहेत. आणि दुसरं म्हणजे अगदी चटपटीत टोमॅटो फ्लेवरसोबत हा अगदी मसालेदार पापड आहे, म्हणजे चवीला एकदम भन्नाट हा पापड लागतो आणि अगदी खुसखुशीत हा पापड बनतो. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पाच मध्यम आकाराची पिकलेली टोमॅटो मी घेतलेली आहे. या रेसिपीसाठी संपूर्ण पिकलेली टोमॅटोच तुम्ही वापरा, म्हणजे रिझल्ट छान येईल. तर आता या टोमॅटोला आपण कापून घेऊया. तर कापताना असं जाडसर कापलं तरी चालेल, कारण आपण या टोमॅटोची प्युरी करणार आहोत. तर अगदी भराभर हे टोमॅटो कापले जातात. अगदी टोमॅटो कापून तयार आहे. आता एका मोठ्या मिक्सर जारमध्ये आपण हे टोमॅटो टाकूया, म्हणजे याची प्युरी बनवूया. तर प्युरी बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही हे लक्षात असू द्या आणि व्यवस्थित अशी प्युरी बनवून घ्या. तर मंडळी, काही वेळातच आपली ही प्युरी तयार आहे. आता यामध्ये काही चटपटीतपणा आपल्याला उतरवायचा आहे, त्यासाठी पुढे आपण काही मसाले देखील वापरूया. पण त्याआधी एक मोठं भांडं मी घेतलेलं आहे. भांडं हे जाड बुडाचं निवडायचं आणि त्या भांड्यावर एक गाळणी मी ठेवलेली आहे. आता गाळणीमधून आपण ही प्युरी गाळून घेऊया. म्हणजेच काय, वर टोमॅटोच्या ज्या बिया असतात त्या निघून जातील, शिवाय काही बारीक साल असते ती देखील निघेल. तर काही वेळातच आपलं हे काम देखील भराभर होतं, कारण आपण अगदी बारीक हे वाटलेलं असतं. तर चमच्याच्या मदतीने वरून हे प्रेस करत जायचं आणि खाली मस्तपैकी प्युअर प्युरी आपण कलेक्ट करायची आणि वर अशा ज्या जाडसर बिया असतात आणि साल असते ती बाहेर टाकायची. तर प्युरी आपण कलेक्ट केलेली आहे. आता पुढे मोजमापासाठी बघा, हा एक कप आहे, या ठिकाणी तुम्ही वाटी घेऊ शकता. या वाटीच्या मापाने आपण पाणी मोजून घेऊया आणि याच वाटीच्या मापाने आपल्याला पीठ देखील मोजायचं आहे. तर सुमारे सहा कप हे पाणी मी घेतलेलं आहे. आता पाणी आणि प्युरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि याच वेळेला आपल्याला यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर एक चमचा आपण यामध्ये तिखट घालूया, कारण हे पापड आपण मसालेदार बनवणार आहोत. तर इतर मसाले देखील म्हणजे चटपटीतपणा वाढण्यासाठी देखील यात काही मसाले अजून आपण टाकूया. तर अर्धा चमचा इथं चाट मसाला किंवा तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता. दीड चमचा इथं तीळ घालायची, तुमच्या आवडीनुसार हे तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. दीड चमचा तीळ घातल्यानंतर यामध्ये आता आपण घालूया जिरा पावडर एक चमचा, यासोबतच अर्धा चमचा काळं मीठ आपण घालूया. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि मंडळी लक्षात घ्या, अजूनपर्यंत मी हे भांडं गॅसवर ठेवलेलं नाही, म्हणजेच गॅसवर ठेवण्याच्या आधीच आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहे. आता पुढे आपल्याला यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे, म्हणजेच रात्रभर तांदूळ भिजत घालायचे, वाळत टाकायचे, सुकल्यावर याचं पीठ करून घ्यायचं. असं हे पीठ त्याच कपाच्या मापाने एक कप मी घेतलेलं आहे, ज्या कपाच्या मापाने आपण पाणी मोजलेलं आहे. तर आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण हे भांडं गॅसवर ठेवायचं. तर अगदी लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे.
म्हणजेच यात गाठी व्हायला नको किंवा हे मिश्रण तळाशी चिपकायला नको याची काळजी घेण्यासाठी हे सतत हलवत राहायचं आणि सतत हलवत हलवत आपल्या लक्षात येतं की थोड्या वेळातच याला घट्टपणा आलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी पाच ते सहा मिनिटाच्या अवधीमध्ये याला बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे. तेव्हा यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा मीठ आणि यासोबतच आपण घालूया असा एक पदार्थ की ज्यामुळे पापड असे मस्त खुसखुशीत होतील. तर अर्धा चमचा इथं मी पापड खार घालत आहे. तुमच्याकडे पापड खार नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा देखील यावेळेस घालू शकतात. आता सुमारे पंधरा मिनटं झाली तेव्हा भांड्याच्या कडेला असे बुडबुडे दिसायला लागतात आणि मिश्रण हे आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं असतं. तरी हे सतत हलवत राहा कारण आपल्याला इथं हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, याचा कच्चापणा काढायचा आहे. तर हळूहळू अजून घट्टपणा वाढत आहे आणि जे बुडबुडे आहेत ते अगदी मधोमध येत आहे, म्हणजे संपूर्ण वाफ याला आता आलेली आहे. मध्यभागी बुडबुडे दिसायला लागले आहे तेव्हा मिश्रण चेक करायचं. तर मिश्रण कसं चेक करायचं, असं वरून टाकताना जेव्हा हे मिश्रण थांबत थांबत पडतं आणि असं ट्रान्सपरंट दिसायला लागतं तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि खाली हे उतरवून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यावर याचे आपण पापड बनवूया. तर हे पापड मी घरातच वाळवत आहे, त्यासाठी अशी प्लास्टिक मी घरात टाकलेली आहे आणि आपण हे मिश्रण थंड झाल्यावर पळी पापड बनवूया. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल मिश्रण थंड झाल्यानंतर याचा रंग अजूनच छान झालेला आहे, म्हणजे लाल रंग याला आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही, फक्त टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. तर थोड्या प्रमाणात बॅटर टाकून अगदी हलक्या हाताने हा चमचा आपण फिरवला आणि मस्तपैकी असे गोल गरगरीत आपले पापड तयार होत आहे. इथं मी आकाराने थोडे मोठे पापड बनवत आहे. तर संपूर्ण हे पापड आपले तीस पापड इथं झालेले आहेत. आता हे पापड आपल्याला वर्षभरासाठी स्टोअर करायचे आहेत, म्हणून कडकडीत उन्हात तापवून घ्या. म्हणजे दोन दिवस कडकडीत उन्हात तापल्यानंतर वाळवून घेतल्यानंतर हे पापड असे मस्त तयार होतात. तर तुम्ही बघू शकता एक एक पापड आपला एकदम भारी झालेला आहे, असे तीळ त्यावर उठून दिसत आहे आणि मसाले आपण भरपूर टाकले आहे, म्हणजे तो तिखट चटपटीत आणि मसालेदार हा पापड आपला तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे टोमॅटो फ्लेवरचा पापड आहे, तर अगदी चवीला भारी हा लागतो आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट हा पापड फुलतो. तर मंडळी असे हे चटपटीत मसालेदार टोमॅटो फ्लेवरचे पापड नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि भरपूर वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.